नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर नमो शेतकरी योजनेचा हप्ता जर तुम्हाला मिळत नसेल, नवीन नोंदणी करायची असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर नमो शेतकरी योजना जी की आता सुरू करण्यात आलेली आहे दोन हजार चोवीस महाराष्ट्र सरकारची योजना आहे. या योजनेचे उद्दिष्ट म्हणजे जे की शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याबाबत हा जो काही इथं योजना इथं सुरू करण्यात आलेली आहेत. तर त्यासाठी जे काही आता कोणते शेतकरी पात्र अपात्र ठरणार आहेत, त्यानंतर आता या शेतकऱ्यांसाठी कोणत्या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता इथं मिळणार आहेत. सर्वात पहिले अर्जदार महाराष्ट्राचा रहिवासी असणे आवश्यक आहे. तर ज्या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता मिळत नसेल तर त्यांनी काय करायला पाहिजे जेणेकरून नमोचा हप्ता त्यांच्या खात्यात ज्यामध्ये पी एम किसानचा हप्ता जमा होतो त्यामध्ये जमा होईल. त्यानंतर अर्जदार शेतकऱ्यांकडे जमीन असणे आवश्यक आहे. जमीन असेल तरच तुम्हाला नमोचा हप्ता इथं तुम्हाला मिळणार आहेत. त्यानंतर अर्जदार शेतकऱ्यांना महाराष्ट्राच्या कृषी विभागाकडे नोंदणी करणे आवश्यक आहे. तर असे शेतकरीच यामध्ये त्यांनाच पी एम ओ नमोचा हप्ता इथं मिळणार आहेत. तर ज्या शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे नोंदणी केलेली नसेल तर या शेतकऱ्यांना नमोचा हप्ता इथं त्यांना मिळणार नाही. व भरपूर शेतकऱ्यांचे कमेंट्स आले होते की आम्हाला पी एम किसानचा हप्ता मिळतो पण नमोचा हप्ता इथं मिळत नाही आहे. तर अशा शेतकऱ्यांनी कृषी विभागाकडे जाऊन तुम्ही तुमची नोंदणी करून घ्यायची आहे, तरच तुम्हाला याचा नमोचे जे काही दोन हजार रुपये वार्षिक जे काही सहा हजार रुपयाची रक्कम, त्याचप्रमाणे नमोची आणि पी एम किसानची मिळून बारा हजार रुपयाची रक्कम त्यांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून इथे जमा करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत सरकार एस सी आणि एस टी शेतकऱ्यांना पन्नास टक्के आणि राज्यातील इतर प्रवर्गातील शेतकऱ्यांना चाळीस टक्के अनुदान देणार आहेत. या अनुदानामुळे शेतकऱ्यांना आर्थिक प्रलंबितपणे शेती करण्यासाठी लागणारी उपकरणे व खरेदी करू शकतील या योजनेचा मेन उद्दिष्ट आहे. व यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ, त्याचप्रमाणे नोंदणी कशाप्रकारे करायची अधिक माहितीसाठी याची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.